कुंभ राशी एप्रिल महिना सुरू होताच या पाच चमत्कारिक घटना घडणार म्हणजे घडणारच, लिहून ठेवा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशींच्या लोकांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस हे एका मोठ्या संक्रमणाचं आणि कठोर परीक्षणाचा महिना ठरेल. या राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यामध्ये अशा ज्या काही घटना घडणार आहेत त्यांच्या गोड इतका खोलवर आहे की ते या राशींच्या लोकांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. तर तुम्हाला मी आज एप्रिल महिना लागताच कुंभ राशींच्या लोक जीवनात घडणाऱ्या पाच विशेष चम तसेच चमत्कारी घटनांचा सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यातून तुम्ही वाचू शकणार नाही, कारण हे कर्मफल आणि ग्रहांचे गुणकार्य आहे. त्यामुळे तुम्ही मी सांगते ते उपाय करून पहा. पहिली चमत्कारी घटना म्हणजे तुमचं अचानक आर्थिक स्तोत्र बंद होणे किंवा तुमच्यावर खर्चाचा बोजा वाढणे. एप्रिल महिना सुरू होताच कुंभ राशींच्या लोकांसाठी हा महिना आर्थिक तंगीचा जाणवू शकतो. तसेच तुम्हाला आर्थिक अडचणी येऊ शकतात. तुम्ही एखादा प्रकल्प करत असाल तर त्यात नुकसान होऊ शकते किंवा काही बँकेचे व्यवहार, गुंतवणुकीचे चुकीचे निर्णय होऊ शकतात. तर तुम्ही एखादा व्यवहार करताना त्याच्या कायदेशीर बाजू नीट तपासून पहा किंवा एखाद्या वकिलाला दाखवा. तुमच्या नित्यनियमाच्या खर्चात अचानक वाढ होईल, मग ते वाढ कुठल्याही प्रकारे होऊ शकतो. म्हणजे तुमच्या घरात कोणी आजारी पडले तर हॉस्पिटलचे बिलं, दोन्ही कर्जफेड यातून तुम्ही सर्व प्रयत्न करूनही पैसा तुम्हाला सावरता येत नाही. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणि तुमचा मानसिक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमचे व्यवहार काटकसरीने करा. दुसरी घटना म्हणजे तुमच्या नातेसंबंधातील व्यवहार. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात चंद्र राहूचा अशुभ दृष्टिकोन भावनांमध्ये अडथळा निर्माण करेल. तुमचं एखाद्या जवळच्या व्यक्तीशी असलेले नाते तुटण्याच्या मार्गावर पोहोचेल. किरकोळ कारणावरून वाद होतील. तुम्ही अत्यंत जवळच्या व्यक्तीशी नाते तोडण्याचा प्रयत्न करा, तेही एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून. तसेच एखादा जुना मित्र, जोडीदार किंवा कुटुंबातील सदस्य बरोबर वाद उफाळून येईल. त्यामुळे तुमच्या मनात अस्वस्थता, अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. संवाद करून सुद्धा तोडगा निघणार नाही. त्यामुळे तुम्ही भावनिक होऊन दुःखी व्हाल. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात आत्मपरीक्षण करा. तिसरी घटना म्हणजे तुम्ही करत असेल त्या कार्यक्षेत्रात किंवा कामाच्या ठिकाणी झालेली स्पर्धा. एप्रिल महिन्याच्या मध्यावर मंगळ शनी युती तणावपूर्ण होईल. त्यामुळे जी नोकरी करत असतील त्यांच्यावर वरिष्ठांचा दबाव असेल.
सहकार्यांकडून स्पर्धा निर्माण होईल. त्यांच्याकडून तुमच्यावर कटकारस्थानं होतील. तसेच मार्च महिना संपून एप्रिल महिन्यातील प्रमोशनचे योग्य वेळी तुमचं नाव अचानक स्पर्धेतून बाहेर काढले जाईल. तसेच तुम्ही एखादा प्रोजेक्ट्स करत असाल त्यातून तुम्हाला बाहेर काढले जाईल. त्यामुळे तुम्ही फक्त संयम गमावू नका, थोडा संयम ठेवा. शांत राहिल्यास तुम्हाला दीर्घकालीन फायदा होईल आणि हे दिवस गेल्यानंतर तुमची इन्क्रिमेंट इन्क्रिमेंट नक्कीच होईल. आता चौथी आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तुमचे आरोग्य. तुमच्या आरोग्यात एप्रिल महिन्यात अचानक अस्वस्थता जाणवेल. तुमचा जुना पुराणं कोणता तरी आजार परत उफाळून येईल, कारण चंद्र केतू युती महा मानसिक आणि शारीरिक दोन्ही थकवा जाणवते. तुमचा रक्तदाब, डोकेदुखी, मूळव्याध असे जुनाट आजार पुन्हा डोके वर काढतील. पचनशक्तीचे विकार होऊ शकतात. यामुळे तुम्हाला कधीकधी अचानक शस्त्रक्रियेची सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामुळे तुम्ही तुमचं आरोग्य विमा काढून घ्या. तसेच तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरबरोबर या विषयावर चर्चा करा. जर लक्षणे दिसत असतील तर अजिबात दुर्लक्ष करू नका. प्राणायाम, योगावरती भर द्या. पाचवी आणि शेवटची चमत्कारिक घटना, सामाजिक प्रतिष्ठा. समाजात किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्याबद्दल एप्रिल महिन्यामध्ये चुकीच्या गोष्टी पसरवू शकतात. तुमच्यावर टीका होऊ शकते. तुमची बदनामी होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही कोर्ट कचेरी किंवा कायदेशीर पेच प्रसंगात अडकू शकता. तुम्ही चुकीचे नाही, परंतु लोक तुम्हाला चुकीचे ठरवू शकतात. त्यामुळे तुम्ही आजूबाजूच्या लोकांवर सहज विश्वास ठेवू नका. तुम्ही शांतता राखा. वेळ सर्व काही स्पष्ट करेल. तुमची मनाने टाळा आणि तुम्हाला परत सन्मान मिळेल. फक्त तुम्ही शांत राहा. तसेच वैवाहिक आयुष्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रामाणिक राहा. जे विवाहासाठी तयार करत तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अचानक मध्येच अडथळे निर्माण होऊ शकतात. विवाहित लोकांमध्ये संशय आणि अहंकार होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जितकं नातं जपायचं तितकं जपण्याचा प्रयत्न करा. या सर्व चमत्कारिक घटना तुम्हाला खोट्या वाटत असतील, परंतु तुम्ही एप्रिल महिना उजाडला की हे कमेंट करून मला सांगा की ह्या घटना घडणार म्हणजे घडणारच. कारण शनी मीन राशीमध्ये आणि कुंभच्या द्वितीय भावात शनी कर्माच्या बंधन वाढवतो. मीन राशीत असला तरी हे बंधन मूल्य आणि धनभाव यांच्याशी निगडीत आहे. हे कर्माचे प्रबळ आहे.
प्रबळ फळ आहे जे कोणीच टाळू शकत नाही. यावर तुम्हाला काही मी उपाय सुचवते ते खालीलप्रमाणे आहेत. अन्नदान करा. कावळ्यांना, गरिबांना, गरजूंना तुम्ही अन्नदान करा. तसेच हनुमान चालिसाचे रोज वाचा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. वादविवाद टाळा. रोज योगासने करा, कारण या एप्रिल महिन्याच्या घटना या नियतीच्या फेऱ्यातून आलेल्या आहेत. त्या तात्पुरत्या अडचणी निर्माण करू शकतात, परंतु कुंभ राशींच्या लोकांतून यातून सुद्धा बाहेर पडण्याचा मार्ग शोधतील व तो सापडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.